परभणी लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी काल चार जून रोजी परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात संपन्न झाली. सायंकाळी उशिरा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं याबाबतचा निकाल जाहीर केला आहे. या निकालामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय जाधव यांना सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले महायुतीचे उमेदवार महादेव जगन्नाथ जानकर यांना चार लक्ष सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी इतकी मतं मिळाली आहेत. लोकसभा मतदारसंघात एकूण चौतीस उमेदवार सहभागी झाले होते. या उमेदवारांना किती मतं मिळाली ते आता पाहूया. आलमगीर मोहम्मद खान, बहुजन समाज पार्टी यांना अकरा हजार बासष्ट मतं मिळाली. संजय उर्फ बंडू जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळून ते विजयी झाले. कैलास बळीराम पवार, बळीराजा पार्टी यांना नऊ हजार पाचशे वीस मतं मिळाली आहेत. डॉक्टर गोवर्धन भिवाजी खंडागळे, बहुजन भारत पार्टी यांना पंधरा हजार तीनशे पंच्याण्णव मतं मिळाली आहेत. जानकर महादेव जगन्नाथ, राष्ट्रीय समाज पक्ष यांना चार लक्ष सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी इतकी मतं मिळून ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत. दशरथ प्रभाकर राठोड, महाराष्ट्र विकास पार्टी यांना चार हजार तीनशे चौऱ्याण्णव मतं मिळाली. पंजाब उत्तमराव डख, वंचित बहुजन आघाडी यांना पंच्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट मते मिळून ते तिसऱ्या क्रमांकावर आहेत. Comrade Rajendra Kshirsagar, Communist Party of India यांना सहा हजार सहाशे एकोणपन्नास मते मिळाली आहेत. ॲडव्होकेट विनोद छगनराव आंबुरे, बहुजन मुक्ती पार्टी यांना दोन हजार एक्केचाळीस मते मिळाली. श्रीराम बन्सीलाल जाधव, जय सेवालाल बहुजन विकास पार्टी यांना तीन हजार सहाशे अठ्ठावीस मते मिळाली. शेख सलीम शेख इब्राहिम, ऑल इंडिया मजलिसे इन्किलाब ए मिल्लत यांना दोन हजार सहाशे एकोणावीस मतं मिळाली. Syed Irshad Ali, Social Democratic Party of India यांना चार हजार सहाशे चौवेचाळीस मतं मिळाली. संगीता व्यंकटराव गिरी, स्वराज्य शक्ती सेना यांना दोन हजार तीनशे एकोणचाळीस मतं मिळाली. तर अपक्ष अनिल माणिकराव मुदगलकर यांना तीन हजार पाचशे तेहतीस, अर्जुन ज्ञानोबा भिसे सहा हजार नऊशे तेवीस, आप्पासाहेब ओंकार कदम तीन हजार आठशे एक्क्याण्णव, कारभारी कुंडलिक मोठे चार हजार दोनशे शहात्तर, कांबळे शिवाजी देवजी अकरा हजार साठ, किशोर राधाकिशन ढगे पाच हजार चारशे ऐंशी, किशोर कुमार प्रकाश शिंदे सहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस, कृष्णा त्र्यंबकराव पवार दहा हजार एकशे चोपन्न, कॉम्रेड गणपत भिसे तीन हजार सहाशे चार, गोविंद रामराव देशमुख तीन हजार चारशे एकोणसाठ, बोबडे सखाराम पडेगावकर एक हजार दोनशे शेहेचाळीस, मुस्तफा मैनुद्दीन शेख एक हजार तीनशे दोन, राजाभाऊ शेषराव काकडे तीन हजार तीनशे दोन, राजेंद्र रामदास अटकळ दोन हजार आठशे बारा, विजय अण्णासाहेब ठोंबरे एक हजार नऊशे एकोणसाठ, प्राध्यापक विलास बंशीधर तांगडे आठ हजार आठशे वीस, विष्णुदास शिवाजी भोसले एक हजार आठशे साठ, समीर गणेशराव दुधगावकर अकरा हजार छप्पन्न, सय्यद अब्दुल सय्यद अजीज दोन हजार सहाशे पन्नास, सुभाष दत्तराव जावळे तीन हजार चारशे चौतीस, ज्ञानेश्वर जगन्नाथ दहीभाते तीन हजार पाचशे एकोणचाळीस आणि नोटाला तीन हजार तीनशे पंच्याऐंशी अशी मतं पडली आहेत. या निवडणुकीमध्ये संजय जाधव, महादेव जानकर आणि पंजाब डख हे प्रमुख तीन उमेदवार राहिले होते. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं एक लाख चाळीस हजार मतं घेतली होती. मात्र या निवडणुकीमध्ये हे मताधिक्य घटून पंच्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट इतकं खाली आलेलं आहे.